मुळगावकरांचा ऐतिहासिक निर्धार, वसईचा हरितपट्टा वाचवण्यासाठी टॉवर संस्कृतीला ठाम विरोध. वसईच्या हरितपट्ट्याचे रक्षण आणि गावांचा नैसर्गिक वारसा जपण्यासाठी मुळगावकर भूमिपुत्रांनी एक ऐतिहासिक पाऊल उचलले आहे. मी वसईकर अभियान या संघटनेच्या पुढाकाराने आणि संस्थापक अध्यक्ष मिलिंद खानोलकर यांच्या नेतृत्वाखाली रविवारी तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुळगावमध्ये ऐतिहासिक निर्धार चौक सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला ग्रामस्थ, शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरणप्रेमींची मोठी उपस्थिती होती. सभेत मुळगावकरांनी काही ठाम निर्णय घेतले आणि स्पष्ट केले की गावाच्या विकासावर कुणाचाही राजकीय किंवा व्यावसायिक दबाव चालणार नाही. मूलभूत सुविधा नाहीत तोवर टॉवर नाही. गावात शुद्ध पिण्याचे पाणी, गटार व्यवस्था, सिवेज प्लांट तसेच चालण्यासाठी सुरक्षित फुटपाथ या सुविधा मिळेपर्यंत गावात कोणत्याही प्रकारच्या टॉवर प्रकल्पांना परवानगी दिली जाणार नाही. भूमिपुत्र शेतकरी जमीन विकणार नाहीत. मुळगावचे भूमिपुत्र शेतकरी यांनी एकमुखाने ठरवले की आपल्या शेतजमिनी विकासकांना टॉवर बांधण्यासाठी विकल्या जाणार नाहीत. गावाचा हरितपट्टा वसईच्या भविष्यासाठी महत्त्वाचा असल्याचे ग्रामस्थांनी अधोरेखित केले. गावातील एकता आणि संघर्षाची परंपरा जपण्यासाठी शपथ घेत मुळगावकरांनी ठरवले की बाहेरून येणाऱ्या कोणत्याही दबावाला झुकणार नाहीत आणि गावाचा विकास गावकऱ्यांच्या अटींवरच होईल. सभेत बोलताना मिलिंद खानोलकर, संस्थापक अध्यक्ष, मी वसईकर अभियान यांनी सांगितले की वसईचा हरितपट्टा हा आमच्या पिढ्यांचा वारसा आहे. आमच्या गावात मूलभूत सुविधा नसताना टॉवर संस्कृती लादली जाणार नाही. मी वसईकर अभियान ही संघटना प्रत्येक मुळगावकरांसोबत खंबीरपणे उभी राहील आणि पर्यावरण व गावांचा हक्क वाचवण्यासाठी हा लढा सुरू ठेवेल. त्यांनी स्पष्ट केले की हा संघर्ष केवळ मुळगावकरांसाठीच नाही, तर संपूर्ण वसईकरांच्या भविष्यासाठी आहे आणि जे येतील त्या संघटना आणि संस्था आम्ही सोबत घेऊन आणि वसईच्या हितासाठी एकत्रित लढा देऊ, असेही त्यांनी आवाहन केले. ग्रामस्थांनी या निर्धार सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत ठाम भूमिका मांडली की वसईच्या मुळगावकरांचा पर्यावरणपूरक विकासच त्यांच्या दृष्टीने प्राधान्य आहे. गावातील युवक आणि महिलांनी देखील मोठ्या संख्येने हजेरी लावून या आंदोलनाला पाठिंबा दिला. ही चौक सभा वसईच्या हरितपट्टा आणि मुळगावकरांची ओळख जपण्यासाठी झालेली एक ऐतिहासिक घटना ठरली असून येत्या काळात गावकरी आणि मी वसईकर अभियान या संघटनेच्या नेतृत्वाखाली हा लढा आणखी तीव्र होण्याची चिन्हे आहेत.